नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. पाऊस हा पावसाळ्यातला पडतोय असं वाटतंय, कारण की अवकाळी पाऊस हा वाटतच नाही, एवढा जोरात पाऊस पडतोय. बापरे, काय बघायलाच नको. संध्याकाळचे साडेसहा पावणे सात झालेले वाटतंय. बघा माझ्या पाठीमागे बघताय की रोडवरती गाड्या पण कमी झाल्यात, एवढा जोरात पाऊस पडतोय. खूप म्हणजे खूप. कामावर यायला लेट झालात नियमाप्रमाणे दीड तास. बापरे, पाऊसच पाऊस आहे. बघा अति प्रमाणात पाऊस आहे. त्याच्यामुळे आज आमच्या चष्म्याच्या दुकानात कोणी माणसं येणार नाही तसं वाटतंय. आज कस्टमर सर्व घरी आरामच करतील, कारण की लोकांनी छत्र्या का बाहेर काढल्या नाहीयेत. पाऊस पाऊस पाऊस, फक्त पाऊस. जवळपास पाऊण तास झालाय पाऊस खूप जोरात पडतोय. बघा तर तुम्ही, खूप म्हणजे खूपच जोरात पडतोय. त्यामुळे आमचा आंबा गावाला खराब झालेला आहे भरपूर. आता काय त्या खाण्यात काय अर्थ राहणार नाही, कारण की पाऊस पडला की आंब्यामध्ये किडी जमा होतात. बघा काय वारा सुटला आहे, खूप म्हणजे खूपच जोरात पाऊस आहे. आज मला वाटतं लवकर घरी जावं लागणार आहे. हॉस्पिटलमध्ये कस्टमर कमी येणार, त्यामुळे लवकर बंद करावं लागणार आम्हाला. चष्म्याचं दुकान काय, बाप रे. बघा तसा आमचा सकाळचा पहिला कस्टमर आलाय. हा अवकाळी पावसाचा मिनी ब्लॉग होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. चला. टाटा.